नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेल्या 25 फेब्रुवारीला रात्री उशिरा इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोन करून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अपशब्द वापरणारा आणि इंद्रजित सावंतांना धमकी देणारा असा पत्रकार म्हणवणारा नागपूरचा प्रशांत कोरटकर काल तेलंगणातील मंचेरियाल येथील रेल्वे स्टेशन नजीक दुपारी सापडला. <clears throat> पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. कोल्हापूर पोलीस लागलीच मंचेरियालकडे रवाना झाले आणि त्याला घेऊन आज पहाटे ते कोल्हापुरात आले. त्याला राजवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं. मग तेथे त्याची <clears throat> सर्व कागदोपत्री पूर्तता करून पोलिसांनी त्याला दवाखान्यात त्याच्या प्रकृतीचा अहवाल त्याला दवाखान्यात नेऊन प्रकृतीचा अहवाल घेतला आणि दुपारी कोल्हापूर येथील न्यायालयात त्याला हजर केलं. न्यायालयात पोलिसांनी त्याची 7 दिवसाची पोलीस कोठडी मागितली, मात्र न्यायालयाने त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे. <clears throat> 25च्या म्हणजे 26च्या पहाटे इंद्रजित सावंत <clears throat> आणि कोल्हापुरातली शिवप्रेमी यांनी कोल्हापूर येथील राजवाडा पोलीस स्टेशन गाठून तिथं त्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता आणि इंद्रजित सावंतांना दिलेल्या धमकीबद्दलही गुन्हा दाखल केला होता. त्यामुळं आपल्या विरोधात कोल्हापुरात गुन्हा दाखल होताच प्रशांत कोरटकर लपून बसला. तो प्रथम नागपूरहून उज्जैनला गेला, मग तो परत नागपुरात आला. त्याला अंतरिम जामीन थोडा दिवस मिळाला, त्यानं लाभ घेत मग तिथं तो तिथंच राहिला. त्यानंतर तो जीवन समृद्धी घोटाळ्यातील जीवन समृद्धीचे संस्थापक असलेल्या मोतेवारची आलिशान गाडी त्यांना त्याच्या दिमतीला मिळाली आणि मग तो पोलिसांपासून दोन हात दूर राहू लागला. तो नागपुराहून चंद्रपुरात गेला. चंद्रपुरात एका लॉजवर त्यानं मुक्काम केला होता. पोलिसांनाही कुणकुण लागताच पोलीस त्या ठिकाणी छापा मारण्यासाठी जाईपर्यंत तो तेथून पसार झाला होता. आणि मग <clears throat> 3-4 दिवसापूर्वी पोलिसांना चंद्रपूर टोल नाक्यावरील एक फुटेज मिळालं आणि त्यात प्रशांत कोरटकर चंद्रपूर सोडून तेलंगणात जात असल्याचं दिसलं आणि मग त्यावेळेसपासून त्याचा तेलंगणात तपास सुरू झाला. आणि काल दुपारी तो तेलंगणातील मंचेरियाल येथील रेल्वे स्टेशन नजीक पोलिसांच्या हाती लागला. आता या प्रकरणात 3 दिवसाच्या पोलीस कोठडीत पोलीस त्याच्याकडून त्याला कोणी फोन करायला, त्याचा फोन करण्याचा उद्देश काय, इंद्रजित सावंतांना धमकी देण्याचा उद्देश काय याची माहिती घेतील. त्याच्या फोन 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 जो त्यानं फॉर्मॅट करून त्याच्यातलं सर्व नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे त्याचंही ते त्याच्याकडून जाणून घेतील आणि मग परत त्याला एकदा न्यायालयात चौथ्या दिवशी आणण्यात येईल आणि मग न्यायालयात पुढचीही होईल. प्रशांत कोरटकर हा पत्रकार असल्यामुळे साहजिकच त्याचे राजकारण्याशी लागे बांधे असणे सहज शक्य होतं आणि त्याचाच त्यानं या प्रकरणी फायदा घेतला असावा. मात्र त्याची जी नीच वृत्ती आहे त्यातही एका विशिष्ट समाजातील राष्ट्रपुरुषांबाबत त्याच्या मनात जी खदखद आहे ती त्यानं 25 फेब्रुवारीच्या रात्री इंद्रजित सावंतांशी फोनवरून संभाषण करताना त्याची ती दाखवून दिली आहे आणि म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. त्याची ही नीच प्रवृत्ती आता न्यायालयाने ठेचून काढली पाहिजे आणि राष्ट्रपुरुष एखाद्या समाजाचे महापुरुष यांच्याबद्दल कसं वागावं याचा धडाही शिकवला पाहिजे. आता त्याला मंचेरियालमध्ये कोणी आश्रय दिला याबाबत भाजपचे आमदार फुके यांनी त्याला तेथील म्हणजे तेलंगणातील काँग्रेसच्या नेत्यांना आश्रय दिल्यास सांगत नवीन वाद निर्माण केला आहे. त्याला विजय वडेट्टीवार यांनी उत्तर दिलं आहे. याला तो तिथं काँग्रेसचा नेता याला कशाला हे देईल, तुम्हीच त्याला इथं लपवून ठेवलं होतं, तुम्हीच त्याला पळून जाण्यास मदत केली आहे, तुम्हीच आता बघा तो कोणाकडे होता हे तुम्ही शोधायचं आहे असं उत्तर दिलं आहे. असं तिकडं परवा कुणाल कामराच्या व्हिडिओनं गदारोळ जी सुरू आहे तो अजूनही कायमच आहे. कुणाल कामराचा संतप्त अशा एकनाथ शिंदे समर्थकांनी स्टुडिओ फोडला आणि त्या स्टुडिओच्या ज्या चित्रफिती तोडफोड करणाऱ्यांनी व्हायरल केला त्याचाच आधार घेत कुणाल कामरानं आता त्या त्या चित्रफितीच्या सोबत एक गाणं परत काल उशिरा व्हायरल केलं आहे. ते गाणं हम होंगे कामयाब या चालीवरचं असून हम होंगे बर्बाद का काहीतरी असे त्या शब्द आहेत आणि त्यात त्या गाण्यातही त्यानं या ज्यांनी तोडफोड केली एकूण आजचे राज्यातील सरकारमधील लोक कशी आहेत याबद्दल त्यांना पुरेपूर आपलं मनातील भावना बोलून व्यक्त केलेलं आहे. याबाबत कुणाल कामरा यानं मी प्रथमच असं काही एकनाथ शिंदेबद्दल ते गाण्यातून म्हणले असं नाही, जे या राज्याचे एक उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार जे बोलले होते तेच मी ते माझ्या गाण्यात त्यांनीच वापरलेले शब्द आणले आहेत. मी गर्दीला घाबरत नाही किंवा झुंड माझ्या अंगावर येतो म्हणून मी पलंगाखाली लपून बसणारा नाही, मीही सामोरं येईल असं त्यांना म्हटलं असून आपण कदापिही माफी मागणार नाही असं म्हटलं आहे. या प्रकरणावर आज पहिल्याच वेळी माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य मान्यच केलं आहे, मात्र त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा स्वैर असा वापर करू नये असं म्हणत आपण कुठल्याही याच्यावर व्यक्त होत नाही असं म्हणत आपण न्याय कामासाठी काम करतो, जशी तुमची क्रिया होईल त्याला प्रतिक्रिया येणार असं म्हणत त्यांनी आपण तोडाफोडीचं समर्थन करत नाही असंही म्हटलं आहे. एकंदरीत कुणाल कामरा प्रकरण आजही तापलेलंच आहे. आता काल त्यानं जे गाणं व्हायरल केले त्यावर अजून काय प्रतिक्रिया व्यक्त होतात हे आता कळलंच. अजून एकनाथ शिंदे समर्थक जास्त संतप्त होतात की जाऊ द्या, त्याच्या कुठं नादी लागायचं म्हणून सोडून देतात. याकडं आता महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. कुणाल कामरा याच्या विरोधात परवाच शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या आमदारांनी खार MIDC police स्थानकात गुन्हा नोंदवला आहे. नवी मुंबईतही गुन्हा नोंदवा म्हणून विजय चौगुले पोलीस ठाण्यात बराच काळ ठाण मांडून बसले होते. कुणाल कामरा यानं आपल्या विरोधात <clears throat> तक्रार होणार ही गृहीत धरूनच त्यांना आपण पोलिसांना योग्य ते सहकार्य करू असंही केलं आहे. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.